आमदार वैभव नाईक आणि भाजप नेते पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांची बंद दाराआड भेट, नव्या चर्चेला आले उधाण. आमदार वैभव नाईक यांनी भाजप नेते पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांची येथील शासकीय विश्रामगृहावर भेट घेतल्याने नव्या चर्चेला उधाण आले आहे. ही भेट सिंधुदुर्ग जिल्ह्यात कणकवलीसारख्या ठिकाणी घेतल्यामुळे विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. देवगड तालुक्यातील एका कार्यक्रमाला जात असताना पालकमंत्री शासकीय विश्रामगृह येथे काही काळ थांबले असता याचवेळी आमदार वैभव नाईक हे त्यांना जाऊन भेटले. या भेटीत काय चर्चा झाली हे कळू शकले नाही. मात्र उबाठा सेनेच्या आमदाराने घेतलेली ही भेट म्हणजे नक्की कशासाठी, बंद दरवाजामागे नक्की काय चर्चा झाली याबाबत उत्सुकता शिगेला पोचली आहे. काही दिवसापूर्वी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोकण दौऱ्यात लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी प्रयत्न केला. या दौऱ्याने उबाठा पक्षाला कितपत दिशा मिळेल याबाबत राजकीय वर्तुळात शंका आहे. भाजपमध्ये काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांनी प्रवेश केला. भाजप, एकनाथ शिंदे गट, अजित पवार गट, आता काँग्रेसचे बडे नेते अशी प्रादेशिक राजकारणात मोट बांधली गेली आहे. यासमोर महाविकास आघाडीचा निभाव कितपत लागेल याची शंका आहे. महायुतीचे वाढत चाललेले प्राबल्य व महाविकास आघाडीची दुर्बलता यामुळे अनेकजण भाजपामध्ये जाण्यासाठी उत्सुक आहेत. उबाठा आमदार वैभव नाईक यांनी आज पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांच्याशी झालेली भेट विविध चर्चांना वाट करून देत आहे. नेमके काय बोलणे झाले व काय ठरलं हे कळू शकले नाही. परंतु आगामी काळात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय घडामोडींना वेग आल्याचे दिसून येत आहे. Number one Nirdhar news, Kankavli.